जनाबाई कांबळे व गोविंदभाऊ कांबळे यांच्या अ, स्मृतिप्रित्यर्थ आज आपल्या अ, गंगोत्री वृद्धाश्रममध्ये रिसोड नगर परिषदचे आत्माराम भाऊ कांबळे यांनी त्यांच्या आईवडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ अ, आज आपल्या गंगोत्री वृद्धाश्रममध्ये अ, स्नेहभोजन, सकाळचे स्नेहभोजन सर्व वृद्ध माता पिता यांना अ, दिले. त्यांचा दोन तीन दिवसापासून चालू होता मानस की आपल्याला अन्नाच्या आश्रममध्ये जायचं आणि अ, आपल्याला जेवण स्नेहभोजन द्यायचं आहे. तर आज त्यांनी ते पूर्ण केलं. आज अ, आज आम्ही गंगोत्री वृद्धाश्रमच्या वतीने आत्माराम भाऊ यांचे अ, शाल श्रीफळ देऊन मी सत्कार करतो. फोटो घ्या.
आमचे माझे मित्र श्री सचिन भाऊ गांजरे आणि अर्चनाताई, मी बऱ्याच वेळा विचार करत होतो की यांच्या अ, गंगोत्री वृद्धाश्रमास भेट द्यावी, पण योगायोग असा आला की आज अ, म्हणजे माझ्या मनात मानस होताच की आपण फुल नाही काहीतरी या वृद्धाची आपल्या हातून सेवा घडावी. त्या उद्देशाने आज अ, मी अ, मा- अ, श्री सचिन भाऊ गांजरे यांच्या वृद्धाश्रमात येऊन यांना माझ्या आईवडिलाच्या स्मृतीप्रित्यर्थ भोजन दिले आहे. एवढी एक अत्यंत अल्पशी अशी सेवा माझ्यातून घडो घडो आणि भविष्यात मी अण्णाला अशी अ, हे करतो की मला या आश्रमात सेवा देण्यासाठी नेहमी नेहमी उत्तेजित करावा. आपण काही अ- अडचण असल्यास मला ने- अवश्य सकावा. मी माझ्या परीनं नक्की मदत करेन अण्णा. एवढं बोलून दोन शब्द संपवतो.
आज रोजी आत्माराम भाऊ कांबळे यांनी आश्रम अ, गंगोत्री वृद्धाश्रममध्ये येऊन जे आमच्या गंग वृद्ध माता पिता यांना स्नेहभोजन दिलं, त्यांच्या आई वडिलाच्या मा मा- मातृ याच्यात जे अ, हे जे दिलेलं आहे ते एक अ, कार्य जे चांगलंच कार्य केलेलं आहे. आपण बघतो की बाहेर ल- कोणी ढाब्यावर जाते, कोणी इकडे तिकडे जाते, पैसा वग- वगैरे खर्च करतात. एक त्यांनी एक चांगलाच विचार करून जे हे केलेलं आहे की कुठं ना कुठेतरी आपण जाऊन अ, सेवा करू, की त्यांना हेच अ, जे सेवा केली त्यांचं फळ चांगलं भेटो, त्यांना पुढच्या कार्यात त्यांना खूप खूप शुभेच्छा. आ- आमच्या गंगोत्री वृद्धाश्रमतर्फे त्या- त्यांच्या अ, परिवाराला व त्या- त्यांच्या वाटचालीस खूप खूप अ, आमच्याकडून आशीर्वाद.